नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपले सरसे स्वागत करत आहे. आज दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट पुणे. आज मार्केटमध्ये बाजारभावामध्ये आपल्याला बदल झालेले पाहायला होते. तर कोथिंबीर तसेच मेथीचे दरामध्ये देखील आपल्याला थोडासा बदल पाहायला होते. तर इतरही काही भाजीपाल्यांच्या दरामध्ये काय बदल झालेले आहेत हे आपण सविस्तर पाहणार आहोत. त्याचबरोबर टोमॅटोच्या दरामध्ये देखील आपल्याला आज सुधारणा झालेली पाहायला मिळते. काकडीची क्वालिटीनुसार पांढऱ्या तसेच हिरव्या काकडीसाठी साधारणतः अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. हिरव्या चायना काकडीचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये साधारणतः तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला दर पाहायला मिळतोय. भेंडीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भेंडीसाठी साधारणतः दर जे आहे ते पंचेचाळीस रुपये ते पन्नास रुपयाच्या दरम्यान आपल्याला उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील भेंडीसाठी दर पाहायला मिळतोय. वांग्यांची क्वालिटीनुसार वांग्यांचे दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते तीस रुपयापासून देखील वांग्यांचे दर पाहायला मिळतात. पुणेरी गवारची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शंभर ते एकशे दहा रुपयापर्यंत उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पुणेरी गवारसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी साठ ते पासष्ट रुपयापासून देखील पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळतात. दोडक्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दोडक्यासाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे आहे ते पंचवीस ते तीस रुपयापासून देखील दोडक्यासाठी दर पाहायला मिळतात. राजमाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये राजमाचे दर जे ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळते. आवक वाढल्यामुळे दरामध्ये घसरण राजमासाठी पाहायला मिळते. डांगरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या मालासाठी दहा ते बारा रुपयापासून देखील डांगरसाठी दर पाहायला मिळतात. कोबीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोबीसाठी साधारणतः पंधरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलके माल जे ते सात ते आठ रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला मिळतात. आल्याची क्वालिटीनुसार चका कवळ्या आल्यासाठी साधारणतः दर जे ते पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत कवळ्या आल्यासाठी दर आज पाहायला मिळते. तर कवळ्या आल्याच्या दरामध्ये आपल्याला वाढ झालेली पाहायला मिळते. मार्केटमध्ये आवक थोडीशी कमी होताना पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सुपर क्वालिटीमध्ये साधारणतः दर जे ते पन्नास रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये आल्यासाठी पाहायला मिळते. तर मीडियम क्वालिटीमध्ये जर आल्याची आवक जर पाहिलं तर साधारणतः पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला मीडियम क्वालिटीमध्ये तयार आल्यासाठी दर पाहायला होते. तर यामधील हलक्या मालासाठी दर जे आहे ते पंचवीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात. पालकची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पालकचे दर जे आहे ते पंधरा रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील पालकसाठी दर पाहायला मिळतात. कोथिंबीरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये कोथिंबीरसाठी साधारणतः दर जे आहे ते गावरान कोथिंबीरसाठी पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते विलाती कोथिंबीरसाठी पंधरा ते अठरा रुपयापर्यंत आपल्याला दर पाहायला मिळतोय. मेथीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये पंचवीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील आपल्याला मेथीसाठी दर पाहायला मिळतात. त्याचबरोबर शेपूचे जे आवक आहे ते मार्केटमध्ये कमी पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेपूचे दर जे आहे ते वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतात. हलके माल जे येते दहा रुपयापासून देखील शेपूसाठी दर पाहायला मिळतात. आवक कमी झाल्यामुळे दरामध्ये आपल्याला वाढ होताना पाहायला मिळते. हिरवी मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये हिरवी मिरचीचे दर जे आहे ते चाळीस रुपयापर्यंत, हलक्या मालासाठी तीस ते बत्तीस रुपयापासून देखील हिरवी मिरचीचे दर पाहायला मिळतात. टोमॅटोची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता. चांगल्या क्वालिटीमध्ये टोमॅटोचे दर जे आहे ते आज सुधारलेले पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर टोमॅटोसाठी पाहायला मिळते. हलक्या मालासाठी आठ ते दहा रुपयापासून देखील टोमॅटोचे दर पाहायला मिळतात. आवक मार्केटमध्ये स्थिर आहे, परंतु मागणी थोडीशी आपल्याला बऱ्यापैकी पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आज सुधारणा पाहायला मिळते. चांगल्या मालासाठी वीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतोय. दुधी भोपळ्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये दुधी भोपळ्यासाठी तीस ते पस्तीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलक्या मालासाठी पंधरा रुपयापासून देखील आपल्याला हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. शिमला मिरचीची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शिमला मिरचीसाठी साधारणतः दर जे आहे ते पन्नास ते पंचावन्न रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलक्या मालासाठी पंधरा ते वीस रुपयापासून देखील हलक्या मालांचे दर पाहायला मिळतात. फ्लावरची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरचे दर जे ते पंचवीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते आठ ते दहा रुपयापासून देखील फ्लावरसाठी दर पाहायला मिळतात. चांगल्या क्वालिटीमध्ये फ्लावरच्या दरामध्ये आपल्याला सुधारणा झालेली पाहायला मिळते. चांगले माल जे ते पंचवीस रुपयापर्यंत आपल्याला उच्चांकी दर पाहायला मिळतात. बीन्सची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये बीन्ससाठी साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील बीन्ससाठी दर पाहायला मिळतात. वालगावड्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये पन्नास रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळतो. हलके माल जे ते तीस ते पस्तीस रुपयापासून देखील वालगेवाडीसाठी दर पाहायला मिळतोय. शेवग्याची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये शेवग्याच्या शेंगासाठी साधारणतः दर जे ते पंच्याऐंशी ते नव्वद रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते चाळीस रुपयापासून देखील हलके मालासाठी दर पाहायला होते. कारल्याची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये तीस रुपयापर्यंत, तर हलक्या मालासाठी वीस रुपयापासून देखील आपल्याला कारल्यासाठी दर पाहायला मिळतात. फाफडाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये फाफडासाठी साधारणतः चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे ते तीस रुपयापासून देखील दर पाहायला मिळतात.
चवळीची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये चवळीच्या शेंगासाठी साधारणतः दर जे येते चाळ पस्तीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होता. हलके माल जे येते वीस ते पंचवीस रुपयापासून देखील हलक्या मालासाठी दर पाहायला होतोय. परवलची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये साठ ते बासष्ट रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी चाळीस रुपयापासून देखील परवलसाठी दर पाहायला होतोय. भुईमुग शेंगाची क्वालिटीनुसार चांगल्या क्वालिटीमध्ये भुईमुग शेंगासाठी पन्नास रुपयापर्यंत तर हलक्या मालासाठी पस्तीस रुपयापासून देखील भुईमुग शेंगांचे दर पाहायला होतात. बिटाची क्वालिटीनुसार चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये बिटासाठी सरांचा दर जे येते सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. हलके माल जे येते आठ ते दहा रुपयापासून देखील बिटासाठी दर पाहायला मिळतात.